सध्या फेसबुक व व्हॉट्सअपसारख्या सोशल माध्यमात लहान मुलांना पळवून नेणारी टोळी सक्रिय असल्याची अफवा सर्वत्र पसरत आहे. परराज्यातील छोट्या छोट्या वस्तू विकून आपल्या चारितार्थ चालवणारे किरकोळ व्यापारी चोरी, दरोडा टाकण्याच्या उद्देशाने फिरत आहे. अशा स्वरूपाचे चलचित्र, व्हिडिओ समाज माध्यमातून प्रसारित होत आहे. ते सर्व खोटे असल्याने नागरिकांनी यावर विश्वास ठेवू नये, असे आवाहन सिंदखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांनी नागरिकांना केले आहे. सध्याला परराज्यातून कामानिमित्त व छोटे व्यवसाय करण्याकरिता आलेल्या लोकांना चोर समजून त्यांना पकडून मारहाण करण्याची घटना घडत आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना कळवण्यात येते की अशा लोकांना पकडून त्यांना आपण मारहाण करू नये. आपल्या भागात लहान मुले पळून नेणाऱ्या कुठल्याही टोळ्या सक्रिय नाहीत. लहान मुलं पळून नेण्याची कुठलीही घटना घडलेली नाही. त्यामुळे अशा अफवांवर विश्वास ठेवून व कायदा हातात घेऊ नये, अशी सूचना सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांनी केली आहे. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.